पुन्हा एकदा स्वागत करतो आपलं महाजनादेश 2014मध्ये. रोहन देशमुख, उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघातील एक तरुण आणि तडफदार अपक्ष उमेदवार, त्यांच्याशी चर्चा करतोय या संपूर्ण कार्यक्रमादरम्यान. रोहन, पुन्हा एकदा आपलं स्वागत करतोय. रोहन देशमुख आत्तापर्यंत या लोकसभा निवडणुकांच्या अनुषंगानं लोकांना एक राजकारणी म्हणून माहीत पडला आहे काही दिवसांपूर्वी, परंतु रोहन राजकारणापलीकडे काय आहे तो ऐकायला आवडेल.
राजकारणापलीकडे एक सामान्य माणूसच आहे मी पण. जे इतर लोक करतात त्याच पद्धतीनं मी पण आहे.
काय आवडतं रोहनला?
असं काही आवड वगैरे काही नाही आहे, पण साधारणपणे प्रवास हा मोठ्या प्रमाणावरती करतो आहे. आज मला असं वाटतं की माझ्या वयाच्या 25, म्हणजे 25 माझं वय आता सध्याला, आजपर्यंत मी 2 देश फिरलेले आहेत, अर्धा भारत पूर्ण झालेला आहे. पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्यातल्या प्रत्येक तालुक्याला जाऊन आलेलो आहे. सोलापूर आणि उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये जवळपास 1,500 तरी गावं माझी पूर्ण फिरून झालेली आहेत. त्यामुळे फिरणं एक छंद आहे, वेगवेगळ्या ठिकाणी जाणं, पाहणं, या अनुभवातूनच खरं तर घडलो आहे. या अनुभवातून बरंच काही शिकायला मिळालं.
सुभाष देशमुखांच्या रूपाने एक खूप मोठा सपोर्ट, एक राजकीय पाठिंबा मिळाला रोहन देशमुखला, त्याचा कसा उपयोग आज होतोय?
मला असं वाटतं की निश्चितच त्यांची पुण्याई आज कामाला येते. त्यांनी जे मागचे 15-20 वर्ष जे राजकारणात, समाजकारणामध्ये जे दिलेले आहेत, समाजाची निस्वार्थपणे त्यांनी आजपर्यंत सेवा केलेली आहे. कुठलाही स्वार्थ डोळ्यासमोर न ठेवता आज मग अनेक उपक्रम राबवलेले आहेत. जलसंधारणाची सारखी असतील, सामुदायिक विवाह सोहळ्यासारखी असतील, विद्यार्थी दत्तक घेणं असेल, आणि याच्यातून कुठलाही एक स्वार्थ न ठेवता एक निस्वार्थीपणाने जे काम केलेलं आहे आणि निश्चितच समाजाने आज त्यांचं काम स्वीकारून आज मला एक कुठेतरी स्थान दिलेलं आहे.
बरोबर. कुटुंबाची या सगळ्या धावपळीमध्ये किंवा या राजकारणात जाण्याच्या निर्णयात जेव्हा तू सांगितलंस की मला राजकारणात जायचं किंवा इतर अनेक गोष्टी, त्यावेळी काय रिॲक्शन होती किंवा कुटुंबाचं कसं सहकार्य होतं सगळ्या?
मला म्हणजे तसं पाहायला गेलं तर घरी म्हणजे मी आणि वडीलच एकत्र कुटुंब आहे, काका वगैरे सगळेजण एकत्र आहेत. माझे भाऊ, वडील मी असं तिघंजण आणि काका आणि त्यांचे मुलगा. मी आणि वडीलच तसं राजकारणात आणि समाजकारणात अग्रेसर असतो, बाकी सगळं कुटुंब व्यवसायामध्ये असतं आणि निश्चितच सगळेजण एकामेकाला प्रत्येक गोष्टीमध्ये सपोर्ट करतात आणि त्याच्यामुळंच एकत्र कुटुंबाची शेवटी ताकदच वेगळी असते.
नक्कीच. लोकमंगल च्या सहकार्यानं एक मोठं कार्य सोलापुरात लोकमंगलनं केलेलं आहे. मराठवाड्यातही हळूहळू लोकमंगल विस्तारत आहे. लोकमंगलबद्दल थोडक्यात सांगशील?
लोकमंगल अर्थात नावातच संपूर्ण काही लोकांचं मंगल करण्यासाठी ही एक चाललेली एक चळवळ आहे. अनेक जण मला म्हणतात की बाबा लोकमंगल हे व्यापारी असेल, पण लोकमंगल खऱ्या अर्थाने व्यापारी नाही तर समाजाच्या हितासाठी काम करण्याची एक मोठी चळवळ आज फक्त सोलापूर आणि उस्मानाबाद जिल्ह्यात नाही तर संपूर्ण महाराष्ट्रात आज ही चळवळ उभा झालेली आहे. आणि या माध्यमातून आपल्याकडं जे समाजचे प्रश्न घेऊन येतो ते प्रश्न सोडवण्यासाठी मग ते कारखान्यांचं असेल, डेअरीचं असेल, आज सामुदायिक विवाह सोहळ्यासारखी चळवळ असेल, आज जलसंधारणाची कामं असतील, या चळवळीतून लोकहिताचे काम आज सुरू केलेलं आहे लोकमंगलने.
नक्कीच. याच लोकमंगलच्या माध्यमातून तू अनेक गावं, तालुके फिरलास, एक कुटुंब तयार करण्याचा प्रयत्न केलेला आहेस आणि महत्त्वाचं जे आम्ही बघितलेलं आहे किंवा तुमचे कार्यकर्ते हे प्रकर्षानं सांगतात की ग्रामीण भागाशी सर्वात जास्त नाळ जोडली गेली. असं का वाटतंय? ग्रामीण भागाचा विकास झाला तर शहराचा विकास होईल आणि पर्यायानं देशाचा विकास होईल.
मला असं वाटतं की मूळ जो आहे भारत देशाचा गाभा आपण जर पाहिला म्हणजे आजही 70% जनता ही ग्रामीण भागामध्ये राहते आणि जर ग्रामीण भागाचा विकास झाला तर माणूस शहराकडे येणार नाही आणि जर शहरामध्ये आला तर एवढी गर्दी होणार आहे की एक शहर काय सगळ्यांना समाविष्ट करून घेऊ शकणार नाही. आणि जर खऱ्या अर्थाने म्हणजे ग्रामीण भागाची एक आनंदच वेगळा आहे, कारण की आज शहरामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणावरती पोल्युशन आहे, साऊंड पोल्युशन आहे. आज शहरामध्ये एकामेकाकडं कोणी बघत नाही, ओळखत नाही, म्हणजे शेजारी कोण आहे आपला हाही कुणाला घेणं देणं नसतं. पण ग्रामीण भागामध्ये प्रत्येकाच्या सुखादुःखात माणसं एकामेकामध्ये अडकलेली आहेत आणि गुंतलेली आहेत. भावना आजही ग्रामीण भागामध्ये खूप आहेत. संस्कृती, संस्कार हे ग्रामीण भागांमध्ये दिसून येतात, शहरी भागामध्ये त्याचा अभाव वाटतो. म्हणून ग्रामीण भागच आजही चांगलं वाटतं.
पण अशातही बरेच तरुण ग्रामीण भागातून शहराकडे वळतात. अशा तरुणांना काय सांगशील? कारण तुझं व्यक्तिमत्व नक्कीच प्रेरणादायी आहे त्यांच्यासाठी.
मला असं वाटतं की पोटासाठी माणूस जावं लागतं, जर पोटच भरलं नाही तर त्याच्यासाठी नाविलाजाने आपलं गाव सोडावं लागतं. पण जी नाळ असते गावासोबत जोडलेली ती निश्चितच जोडलेलीच असते.
नक्कीच. आणि याच ग्रामीण भागातल्या तरुणांसाठी किंवा मुलांसाठी शहराकडे येऊ नये यासाठी नक्कीच रोहन देशमुख प्रयत्न करतील अशी आशा बाळगूयात. पुन्हा एक अल्पशी विश्रांती घेणार आहोत महाजनादेश 2014मध्ये. थोड्याच वेळात भेटूया. पाहत राहा जय महाराष्ट्र.